या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. सोलापूरच्या वैद्यकीय क्षेत्रात आर्टिफिशियल सर्व्हायकल डिस्क अर्थात मानेवरील गादी बदलण्याची शस्त्रक्रिया सोलापूरच्या डॉक्टर एस. एस. बलदवा हॉस्पिटलमध्ये यशस्वीपणे पार पडली आहे. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा यांच्याकडून अशा पद्धतीनं शस्त्रक्रिया करण्याचा सोलापूरच्या वैद्यकीय क्षेत्रात ते एकमेव आहे. यापूर्वी त्यांनी आर्टिफिशियल सर्व्हायकल डिस्क या ऑपरेशननं रुग्णांच्या मानेवर असलेली गादीची हालचाल नैसर्गिकपणे होते. अन्य शस्त्रक्रियेत मानेवरील गादीची हालचाल नैसर्गिकपणे होऊ शकत नाही, त्यासाठी केज अर्थात हाडमासांचा वापर करावा लागतो. पण अमेरिकन कंपनीच्या नव्या तंत्रज्ञानाचा आर्टिफिशियल सर्व्हायकल डिस्कच्या साह्यानं रुग्णांवर झालेल्या शस्त्रक्रियेनंतर रुग्ण तातडीने मानेची हालचाल करू शकतो. अशा पद्धतीची शस्त्रक्रिया सोलापुरात चौथ्यांदा न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा यांनीच आपल्या डॉक्टर एस. एस. बलदवा अवंतीनगर येथील हॉस्पिटलमध्ये केले. रुग्णांवर उपचार केल्यानंतर वैद्यकीय सल्ल्यानंतर रुग्णाला तातडीनं घरी पाठवण्यात आलंय. विशेष म्हणजे रुग्ण 22 वर्षांचा तरुण होता. तो मानेच्या आजारानं त्रस्त होता. त्याच्यावर शुक्रवारी उपचार झाले आणि रविवारी तो बोहल्यावरही चढला. तरुणांनी डॉक्टरांच्या उपचारानं पूर्ण समाधानी आहे. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा यांनी यशस्वीपणे शस्त्रक्रिया पूर्ण केल्याबद्दल डॉक्टर मंडळी आणि त्यांच्या मित्रपरिवाराकडून त्यांचं अभिनंदन केलं. वरुण financial services, SBU mutual benefits fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या 3 वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर. विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या 18 वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील 44 वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेला आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय. प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त वरुण financial services, SBU mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक 9226389292. शाखा नंबर 1, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा number 2, SBU mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.